सो आवरलेलं आहे सगळं, ठेवलेलं आहे. हे वरती पोटमाळ्यावरती पसारा ठेवलेला आहे आणि त्याला मी एक पडदा शिवणार आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं दिसतंय तसं पसारा पसारा, ते इग्नोर करा. आणि आता ट्युशनला जायचं आहे, तर मग माऊला आणि त्याला जेवण दिलेलं आहे. इथे दोन्ही पोरं बसलेले आहेत जेवण करत. तर मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि सुट्ट्या होतात तेव्हा कसं आपण रिलॅक्स होतो, पण शाळा चालू झाल्यानंतर न सडनली म्हणजे आपली कशी रुटीन लगेचच आपलं चेंज झालं. मग त्यांना जे बुक्स भेटले होते त्याला कवर लावणे, लेबल्स लावणे, नावं वगैरे टाकणे. आणि हल्लीचे बुक्स पण खूप सारे असतात आणि त्यांची पॅकिंग करणे, कपडे वगैरे शोधून ते रेडी ठेवणे, सॉक्स, हेअरबेल्ट वगैरे सगळं अशा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या अगदी रोजच्या रोज द्याव्या लागतात, नाहीतर मग स्कूलमध्ये ओरडतात, असं करतात. म्हणजे दोन पोण्या जरी आपण बांधल्या, चुकून हेअरबेल्ट नसेल तरी स्कूलमध्ये चालत नाही. प्रॉपर सगळं युनिफॉर्म लागतो. मला वाटतं असं प्रत्येक स्कूलला असेल, आमच्या इथेच आहे असं नाही. आणि सुट्ट्यांनंतर ना अशा आत्ता मुलांच्या शाळा चालू झाल्या नाही तर लगेचच त्यांना ॲक्टिव्हिटीज रोज दोन दोन ॲक्टिव्हिटीज द्यायला लागले स्कूलमध्ये, प्लस त्यांना होमवर्क तर असतोच. तर बाहेर पाऊस चालू आहे, पाऊस पडतोय बाहेर, कपडे सुकले पण नव्हते, जस्ट टाकले आणि पाऊस आला. त्यामुळे मी काय केलं, कपडे परत काढायच्या ह्याच्यातच पडले नाही, कारण तसे ते ओलेच होते. आता थोडासा पाऊस मला वाटते थांबेल, कारण वारं तर आहे. मग जरा कपड्यांचं पाणी थळलं की मग परत आणून आतमध्ये टाकणार. तोपर्यंत सायंकाळ होतीच आहे की झालं लगेच संध्याकाळचं. थोडीशी भांडी पडलेली आहेत दुपारची, तीही अजून घासायच्यात. आता हिला क्लासमध्ये सोडून येते. आणि हो, अजून एक मला सांगायचं होतं तुम्हाला की आता सध्या तर मी घरीच आहे, तर मग म्हणलं का ना माझ्या मैत्रिणींसोबत मी एक भिशी चालू करावी. तर दोन दिवस झाले मी सगळ्यांशी डिस्कस केलं, म्हणजे माझ्या मैत्रिणींसोबत, तर त्या म्हणल्या ठीक आहे तू आहेस तर मग आम्हाला काय हरकत नाही. तर माझ्याकडे पैसे त्यांचे कलेक्ट झालेले आहेत. छोटीशीच भिशी आहे, कारण की जस्ट सुरुवात करते. तर मग बास झालं, ठीक आहे. तर मग बघूया. तर आज ती भिशी उठवायचं नियोजन आहे. तर बघू, जर झालं सक्सेसफुली तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल.
Bye bye.
आणि आज मी कसं काय विसरले तुम्हाला बोलायचं की स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे विलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर चला भेटूया परत एका छान व्हिडिओमध्ये. तुमचे आता सर्वांची धावपळ चालू झाली असेल मुलांच्या शाळेमुळं, तर प्लीज मुला मुलांवरती चिडू नका. त्यांना काही जे शाळेत काम देतात ॲक्टिव्हिटीचं, तर त्याच्यासाठी मदत करा. त्यांचा अभ्यासही पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करा. मुलांचा अभ्यास कोणाला सोपं वाटतं, कोणाला अवघड वाटतं, त्याच्यामुळं काही मुलं सांगत पण नाही आज स्कूलमध्ये टीचरने काय होमवर्क दिला आहे. कारण जेव्हा मुलं सांगत नाहीत काय अभ्यास दिला आहे, तेव्हा समजून जायचं की जे शिकवले ते त्यांना कळत नाही. त्याच्यामुळं लक्ष द्या आणि मुलांना अभ्यासात मदत करा. जर तुमच्याच्याने होत नसेल तर मग त्यांना एक चांगली अशी ट्युशन लावून द्या किंवा मग सरळ घरीच होम ट्युशनही तुम्ही.